सध्या प्रयागराज येथे फक्त देशातूनच नाही तर जगभरातून अनेक भाविक येत आहेत. कारणही तसंच आहे, कारण प्रयागराज येथे महाकुंभ मेळा भरलेला आहे. देश विदेशातील पाहुणे देखील आलेले आहेत. देशातून प्रत्येक ठिकाणावरून प्रयागराजला जाण्यासाठी सगळ्या गाड्या फुल्ल झालेल्या आहेत. रेल्वेचे रिझर्वेशन्स मिळत नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रयागराज आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये, शहरांमधले सगळे लॉज फुल चाललेले आहेत. कुठेही अजिबातच व्हॅकन्सी उरलेली नाहीये, म्हणजे जागा मिळत नाहीये लोकांना रूम रेंटवर घेण्यासाठी. इतक्या मोठ्या प्रमाणावर, भव्य दिव्य प्रमाणावर सध्या महाकुंभमेळा चालू आहे. या महाकुंभमेळ्याच्या पर्वणीमध्ये सहभागी होऊन पुण्यपदरात पाडून घेण्यासाठी सगळ्यांचीच रेलचेल सुरू आहे. खरं तर हा अत्यंत पवित्र असा सोहळा हिंदू सनातन्यांसाठी ही तर खूप मोठी पर्वणी आहे. सनातनी हिंदूंसाठीचा हा सगळ्यात मोठा सोहळा. जो कोणी प्रयागराजला गेला, महाकुंभमेळ्यामध्ये सामील झाला, त्याचे डोळे दिपावले गेले. तो विलोभनीय दृश्य बघून अचंबित झाला, आश्चर्यचकित झाला आणि तितकाच धार्मिक भावनेनं सद्गदितही झाला. मात्र अशा या पवित्र आणि अत्युच्च धार्मिक सोहळ्याला सुद्धा घाणेरड्या नजरेनं बघणारे काही जण आपल्याकडे आहेत. त्यातलाच एक प्राणी, होय, आम्ही ह्या माणसाला प्राणीच म्हणतो, कारण हा मनुष्य म्हणून घेण्याच्या लायकीचा अजिबातच नाही. दोन घराची राखणदारी करणारा हा श्वान कोण आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज अजिबातच नाही. ओळखून घेतलं असेल मित्रांनो तुम्ही. होय, आम्ही बोलतोय भोंगा राऊतांबद्दल. भोंगा राऊतांनी महाकुंभ मेळ्याबद्दल सुद्धा गरळ ओकायला सुरुवात केलेली आहे. नेमका हा भोंगा आता काय बरळलेला आहे हे जर तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुमच्या सुद्धा तळपायाची आग मस्तकात जाईल. मात्र डोकं शांत ठेवा मित्रांनो, हा माणूस मूर्ख आहे, हा माणूस बेताल आहे आणि असं काहीतरी बोलून मीडियाचं अटेन्शन मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये हा माणूस सतत असतो. मात्र हा नेमकं काय बोललेला आहे आणि का बोललेला आहे हे जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण मग या माणसाला त्याच भाषेमध्ये उत्तर देखील देता येईल. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे प्रभू श्रीरामांचं नाव घेऊया. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची छोटीशी क्लिप बघूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम,
मध्यंतरी चहा बिस्किट पत्रकारांनी आणि पाकिट पत्रकारांनी एक बातमी खूपच लावून धरली होती. ती बातमी म्हणजे एकनाथजी शिंदे महायुतीमध्ये नाराज आहेत, त्यांना जी खाती हवी होती त्या खात्यांवरून ते नाराज आहेत किंवा त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं मात्र आता उपमुख्यमंत्री बनावं लागतंय त्यामुळेही ते नाराज आहेत. मात्र या बाबतीमध्ये जेव्हा एकनाथजी शिंदे यांना थेट प्रश्न करण्यात आले तेव्हा एकनाथजी शिंदे यांनी स्पष्टच सांगितलं की पक्षामध्ये नाराजी वगैरे असं काहीही अजिबातच नाही. दोनच दिवसांपूर्वी भोंगा राऊतानं परत एकदा बोलायला सुरुवात केली की शिंदे गटामध्ये नाराजी पसरलेली आहे. यावर शिंदे गटाचे जे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री आहेत संजय शिरसाट यांनी भोंगा राऊतांची पार लायकी काढत स्पष्ट सांगितलेलं आहे की शिंदे गटामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी अजिबातच नाहीये, सगळं काही आलबेल आणि व्यवस्थित सुरू आहे. मीडियामधून अजून एक बातमी पसरवण्यात आली की उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार आहेत आणि आता 20 आमदार घेऊन ते वेगळे होणार आहेत एकनाथ शिंदे यांच्यापासून. तर या सगळ्या ज्या बातम्या आहेत यांमध्ये तथ्य आणि सत्य अजिबातच नाही. मात्र मीडियामध्ये या बातम्या हेतुपुरस्सरपणे पसरवल्या जात आहेत आणि याचाच फायदा घेऊन भोंगा राऊत, कोमटराव आणि पेंग्विन शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता आहे अशा अफवा पसरवत आहेत. याच अफवांचा हवाला देत भोंगा राऊत असं बोललेले आहेत की सध्या एकनाथ शिंदे हे अत्यंत अस्वस्थ आहेत आणि स्वतःचं हे अस्वास्थ्य घालवण्यासाठी, ही अस्वस्थता घालवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी कुंभमेळ्यामध्ये जावं, म्हणजे प्रयागराजला निघून जावं. जसं ते त्यांच्या दरेगावला निघून गेलेले होते तसं आता दरेगावला न जाता त्यांनी कुंभमेळ्यामध्ये नक्कीच निघून जावं. बरं, कुंभमेळ्यामध्ये कशासाठी निघून जावं तर यावर बोलत असताना या भोंगा राऊतानं पातळी सोडून पुन्हा एकदा सनातनी हिंदूंवर टीका करायला सुरुवात केली. या मूर्खाचं म्हणणं असं आहे, या बावळट माणसाचं म्हणणं असं आहे की कुंभमेळ्यामध्ये जे अघोरी आहेत, जे नागासाधू आहेत ते अत्यंत अस्वस्थ असतात आणि एकनाथजी शिंदे हे सुद्धा सध्या त्यांच्याच प्रमाणे खूप अस्वस्थ आहेत. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी त्या अस्वस्थ असलेल्या नागासाधू आणि अघोरी साधू यांच्या बाजूला सतरंजी टाकून बसावं. आता या माणसाला कोणी सांगितलं बरं की नागासाधू किंवा हे जे अघोरी आहेत हे अस्वस्थ असतात म्हणून? अरे ते एका शांत चित्ताला पोहोचलेले आहेत, त्यांचं चित्त एकाग्र झालेलं आहे आणि म्हणूनच ते साधू झालेले आहेत. तुमच्यासारखं गांजा मारून हाग्रलेख लिहित बसत नाहीत, तर ते सदैव देवाच्या ईश्वराच्या चिंतनात आणि मननामध्ये असतात आणि त्यामुळेच त्यांचं चित्त शांत झालेलं आहे. राग, द्वेष, मत्सर, लोभ या सगळ्या गोष्टी सोडून ते साधू झालेले आहेत. कोमटरावांचा हा घरगडी कुठल्या बेसवर म्हणतो की अघोरी साधू आणि नागासाधू जे आहेत ते अस्वस्थ असतात म्हणून? अरे बाबा, त्यांनी द्वेष सोडला, मत्सर सोडला, लोभ सोडला, मोह सोडला, माया सोडली आणि मग ते साधू झालेले आहेत.
पण तुम्ही झालेले आहेत का तसे साधू? तर नाही. तुमच्यामध्ये लोभ आहे, मोह आहे, माया आहे. हे पत्राचाळमध्ये दिसून आलेलं आहे, BMCच्या घोटाळ्यांमधून दिसून आलेलं आहे, खिचडी घोटाळ्यांमधून दिसून आलेलं आहे. अहो, एक स्वप्ना पाटकर नावाची बाई जेव्हा तुम्हाला म्हणते की जा, मी माझ्या जमिनी तुला देत नाही, तेव्हा तुम्ही त्या बाईला अस्वस्थ होऊन अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्रास देता, शिव्या देता. तुम्ही कंगना रणावत जर तुम्हाला एक वाक्य काही बोलली की लगेच तुम्ही अस्वस्थ होता आणि बुलडोजर पाठवून बेकायदेशीरपणे तिचं घर पाडता. खरी अस्वस्थता तर ही आहे की जर दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत हे दोन नावं जरी काढले तरी तुमच्या अख्ख्या गटामध्ये इतकी अस्वस्थता पसरते की तुम्हाला दिवसा रात्री कधीच झोप लागत नाही, दारू पिल्याशिवाय तुम्हाला झोप लागत नाही, इतके तुम्ही स्वतः अस्वस्थ आहात. तेव्हा तुम्ही एकनाथजी शिंदे यांना अस्वस्थता घालवण्यासाठी कुंभमेळ्यामध्ये जा असं म्हणण्याची आणि असा सल्ला देण्याची अजिबातच गरज नाहीये. बरं, वरतून हा म्हणतो की तुम्ही तुमची अस्वस्थता घालवण्यासाठी कुंभमेळ्यामध्ये जा, दुसरीकडून हा म्हणतो की तिथे जे साधू जमलेले आहेत ते अस्वस्थ आहेत. म्हणजे नेमका याचा अर्थ काय घ्यायचा? तिथे गेल्यानंतर अस्वस्थता संपते की जे अस्वस्थ आहेत किंवा जे स्वस्थ आहेत ते तिथे जाऊन अस्वस्थ होतात? या माणसाला नेमकं काय म्हणायचं असतं ना, हे या माणसालाच कधीच कळत नाही. त्याचं कारण असं आहे की 24 तास हा माणूस गांजाच्या नशेमध्ये असतो. आता सध्या यांच्याच गटामध्ये अस्वस्थता इतकी शिगेला पोहोचलेली आहे की यांच्याच गटातले 10 ते 15 आमदार आता शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी जोरदार चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगत आहेत. एकीकडे यांच्या गटाला गळती लागलेली आहे, कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, एवढंच काय तर माजी आमदार आणि आता जे आजी आमदार आहेत ते सुद्धा यांना सोडून शिंदे सेनेमध्ये आणि भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. sambhajinagar चे 20 माजी नगरसेवक नुकतेच शिंदे सेनेमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. यावर बोलत असताना यांच्या उबाठा गटाच्या विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे असं म्हटले की ज्यांना थांबायचंय त्यांनी थांबा, ज्यांना जायचंय त्यांनी खुशाल जा. तुमचे नेते जेव्हा असं बोलतात तेव्हाच तुमच्या कोमटरावांना अस्वस्थ व्हायला होतं आणि मग विचार करा, याच अस्वस्थतेमुळे यांना अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी असले उपचार करवून घ्यावे लागतात. आता हृदयावर ताण आला तरच हृदयविकाराचा झटका येतो किंवा हृदयविकार होतात आणि मग अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी असे उपचार माणसाला स्वतःवर करवून घ्यावे लागतात. हे सगळं कशामुळे होतं तर माणूस जर अस्वस्थ असला तर त्याच्यावर असे उपचार घेण्याची वेळ येते जी तुमच्या मालकावर वारंवार येत आहे. तेव्हा नेमका अस्वस्थ कोण आहे हे या भोंगा राऊतांनी एकदा स्वतः तपासून बघावं.
एकनाथजी शिंदे हे धार्मिक प्रवृत्तीचे आहेत. ते प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये नक्कीच जातील, परभणीमध्ये शाही स्नान करून पुण्य पदरात पाडूनही घेतील. मात्र तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे. एकनाथजी शिंदे कुंभमेळ्याला जातील हो, पण तुम्हाला तर आता पुन्हा एकदा आर्थर रोडला जायचं आहे, तुम्ही त्याची तयारी करा. पण तुर्तास तरी देवाभाऊ, अजितदादा आणि एकनाथभाई शिंदे यांना आमची विनंती आहे की महानगरपालिका BMCच्या निवडणुका होईपर्यंत या माणसाला आर्थर रोडला अजिबातच पाठवू नका. या माणसाला बाहेरच राहू द्या. BMCच्या निवडणुका होईपर्यंत ह्या माणसाला जी काही बेताल बडबड करायची आहे ती करू द्या, कारण या माणसाच्या या बेताल बडबडीमुळेच कोमटराव पूर्णपणे नेस्तनाबूत होणार आहे BMCच्या निवडणुकीमधून. आणि हीच अस्वस्थता या लोकांना शांत बसू देत नाहीये, शांत चित्ताने या लोकांना त्यामुळेच झोप लागत नाहीये. आणि खरी अस्वस्थता जी आहे ती उबाठा गटामध्ये आहे. त्यामुळे एकनाथजी शिंदे अस्वस्थ आहेत आणि त्यांनी कुंभमेळ्याला जावं असा सल्ला एकनाथजी शिंदे यांना देण्यापेक्षा या घरगड्याने आपल्या कोमटरावांना द्यावा आणि पेंग्विनला द्यावा, कारण खरे अस्वस्थ सध्या हे दोघे जण आहेत. आणि म्हणूनच याच अस्वस्थतेमधून यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. शरद पवार यांची भेट कशासाठी घेतलेली आहे तर या अगोदर यांनी फार छाती ठोकून सांगितलं होतं की आता आम्ही स्वबळावर लढणार आहोत. मात्र जेव्हा यांच्याच पदाधिकाऱ्यांनी यांना सांगितलं की आपण थोबाडावर आपटणार आहोत, तेव्हा यांची अस्वस्थता आणखी वाढली आणि मग हे नाक मुठीत धरून दाती तृण धरून शरद पवार यांच्या सिल्व्हर ओक या निवासस्थानी गेले. याला अस्वस्थता नाही तर दुसरं काय म्हणायचं भोंगा राऊत. तेव्हा आता जसा सल्ला तुम्ही एकनाथजी शिंदे यांना दिलेला आहे तसा सल्ला कोमटरावांना आणि पेंग्विनला सुद्धा द्या. मात्र कोमटराव आणि पेंग्विन कुंभमेळ्यामध्ये अजिबातच जाणार नाहीत, कारण या अगोदरच पेंग्विन जेव्हा पंढरपूरच्या श्री विठ्ठलाच्या महापूजेमध्ये बसलेला होता तेव्हा त्याला अगरबत्ती, धूप आणि यज्ञाचा धूर सहन झाला नाही म्हणून हे मर्सिडीज बेबी, पेंग्विन बेबी केवळ 10 मिनिटातच गाभाऱ्यातून पळालं आणि आपल्या मर्सिडीजमध्ये जाऊन बसलं. हे सारखं मर्सिडीजमध्ये फिरतं म्हणून आम्ही याला मर्सिडीज बेबी म्हणत असतो आणि याचं हे मर्सिडीज बेबी नामकरण DEVENDRA FADANVIS यांनी केलेलं आहे. या माणसाला अजिबातच देवधर्माशी काही देणं घेणं नाहीये, कारण हा नाईट लाईफचा प्राणी आहे. यांचे पिताश्री तर यांच्यापेक्षा महान आहेत, कारण हे तर जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात. तेव्हा या दोघा ठाकरे पितापुत्राकडून धार्मिक भावना जपत कुंभमेळ्यामध्ये सामील होण्याची अपेक्षा जो कोणी करेल तो ह्या पृथ्वीतलावरचा सगळ्यात मूर्ख माणूस असेल. त्यामुळे हे दोघे जण भोंगा राऊत यांच्या सल्ल्याने अस्वस्थता घालवण्यासाठी कुंभमेळ्यामध्ये निश्चितच जाणार नाही, तर हे यांच्या मातोश्री 3 या लंडन निवासस्थानी नक्कीच निघून जातील. मात्र स्वतःची अस्वस्थता घालवण्यासाठी हे दोघे जण लंडनला निघून जातील मातोश्री 3 मध्ये, पण भोंगा राऊतांनी स्वतःची अस्वस्थता घालवण्यासाठी कुठे जावं? तर आमचं म्हणणं असं आहे, भोंगा राऊत यांनी स्वतःची ही अस्वस्थता घालवण्यासाठी पुन्हा एकदा आर्थर रोडला निघून जावं. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. कोमटराव जरी जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणत असतील तरीसुद्धा आम्ही गर्वाने, स्वाभिमानाने, श्रद्धेने आमचं आराध्य प्रभू श्रीरामाचं नाव नक्कीच घेत राहू, आयुष्यभर घेत राहू, चिरंतन घेत राहू. तेव्हा प्रभू श्रीरामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक जी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे मूळ पवित्र राम भजन ऐकवा आणि शिकवा. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे. hindu प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप न चुकता घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारातील आपल्या तमाम रामभक्त hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. कुठलीही मोठी गोष्ट करायची असेल मित्रांनो तर आर्थिक पाठबळ असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच तुमचं सहकार्य हवं आहे, पाठिंबा आणि आशीर्वाद हवे आहेत. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं जॉईन बटन क्लिक करा आणि महाप्रपंचाची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने नेहमीच वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.